नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ. आज मित्रांनो तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं कट्टा गाव म्हणजे कट्टा बाजारपेठ आणि तिथे असलेलं साई मंगल कार्यालय. आज माझ्यावर गीता आहे आणि आज आम्हाला mahadev मलिये आणि अमित शंकरदास यांनी आमंत्रित केलेलं की आज रक्तदानाचा मोठा कार्यक्रम आहे, तर इथे या आणि लोकांपर्यंत हा मेसेज पोचवा की रक्तदान हे कशा प्रकारे केलं जातं किंवा किती श्रेष्ठ आहे ते. आज संपूर्ण इथला कार्यक्रम दाखवायचा प्रयत्न करतो आहे. बरेच दिवस तब्येत डाऊन आहे, आवाजावरनं तुम्हाला समजत असेल, पण तरीही प्रेमापोटी आलो आहे आणि जे जे ॲक्टिव्हिटीज आज झालेले आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. अतिशय सुंदर अशी माहिती आहे आणि आजची युवा पिढी किंवा महिला मंडळ बरेच जण अग्रेसर आहेत ह्या कामासाठी, रक्तदान करण्यासाठी. आणि कोणालाही गरज लागत असेल, माननीय rakesh dagre साहेब आभाळमाया ग्रुपचे कर्ताधर्ता, त्याचप्रमाणे आजचे जे अनिरुद्ध बापू जी एक अकॅडमी आहे की ज्याच्यातनं रक्तदानाचा कार्यक्रम केला जातो, 13 एप्रिलला केला जातो आणि त्याचं कारणसुद्धा आपण शोधूया की 13 एप्रिललाच का केला जातो. संपूर्ण महाराष्ट्रात, कर्नाटकात वगैरे हा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि लोकं भरभरून त्याला साथ देत आहेत. अशा कार्यक्रमाचा व्हिडिओ करताना मलाही खूप बरं वाटलं. आज आभाळमाया ग्रुपचे rakesh dagre साहेब, त्याशिवाय अनिरुद्ध बापू ग्रुपचे मलिये साहेब, अमित शंकरदास यांचे आभार मानतो की त्यांनी इथपर्यंत मला बोलवलं आणि असा सुंदर कार्यक्रम मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. तुम्हाला जर कुठल्याही प्रकारची रक्ताची गरज लागली असेल अचानक, म्हणजे रात्रीची अपरात्रीची कधीही असेल, रात्र अपरात्री तुम्हाला जर रक्ताची गरज लागली असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. मी या सर्व मान्यवरांचे मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, त्यांना फोन करा आणि एखाद्याचा जीव वाचवता असेल तर नक्की वाचवा. आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ क्वचित येत असतात, त्याच्यामुळे अशा माहितीपूर्ण व्हिडिओला तुम्ही इग्नोर करू नका आणि आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, हे आहेत आपले मनाली रमाकांत मोडकर आणि आज आले आहेत रक्तदान शिबिरासाठी. म्हणजे आमची कट्टा बाजारपेठ इथे असलेलं साई मंगल कार्यालय, साई मंगल ना, साई मंगल कार्यालय.
हो.
आज त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया. आज फर्स्ट टाईम रक्तदान केलात की याच्या अगोदर पण केलेलं आहे?
First time.
पहिल्यांदा.
हो.
नमस्कार मित्रांनो, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो कट्टा बाजारपेठ इथे साई मंगल कार्यालय इथे आलेलो आहोत आणि रक्तदानाचा जो मोठं कार्य आहे आज अनिरुद्ध बापू आणि त्या ग्रुपने म्हणजे जी डिझास्टर मॅनेजमेंट आहे त्यातर्फे जो कार्यक्रम राबवला जातो आहे, अरुण रामचंद्र गोसावी सर आणि त्यांच्या मिसेस आहेत, त्यांनी रक्तदान केलेलं आहे. आज त्यांच्याकडनं जाणून घेऊया हा कार्यक्रम कसा आणि कशा प्रकारे राबवला
13 एप्रिल हे जी तारीख ठरवण्यात आलेली आहे ती संपूर्ण महाराष्ट्रभर एकाच दिवशी ब्लड डोनेट व्हावं सगळ्या केंद्रामार्फत एक सर्वांना उत्तेजित व्हावं, कुठली तारीख ही पुन्हा पुन्हा बदल होऊ नये अशा प्रकारे आमचे जे सद्गुरू अनिरुद्ध बापू आहेत त्यांनी दिलेली आम्हाला ही तारीख आहे आणि त्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रभर याच्यापूर्वी संपूर्ण होत होतं. आता कर्नाटक इतर राज्यामध्ये सुद्धा या दिवशी सगळीकडे ब्लड डोनेट केलं जातं, ब्लड संकलन केलं जातं आहे.
आणि साधारणतः किती संख्येने लोक डोनेट करतात?
हा, हे संपूर्ण जर त्याचं कॅल्क्युलेशन केला तर जवळजवळ 5 ते 5,500च्या दरम्यान एकाच दिवशी हे ब्लड कनेक्शन केलं जातं आहे, कलेक्ट केलं जातं आहे.
आणि जे आज एखाद्याला रक्ताचं आवश्यकता आहे, ज्याला रक्ताची आवश्यकता आहे, त्यांना तुम्ही कशा प्रकारे डोनेट करता? म्हणजे फ्री आहे की त्याचे चार्जेस आहेत किंवा कशी काय सिस्टम आहे?
नाही नाही, ही आमची अनिरुद्ध बापूने आमचे जे बापू भक्त आहेत त्यांना लागलं तर देतोच देतो, परंतु अन्य कोणाला जर आमचे जे केंद्राचे प्रमुख आहेत त्यांच्याकडे आमच्याकडे एक लिस्ट असते, कोणी जर त्यांना कळवलं की असं असं बाबा अमुक रक्तगटाचा आम्हाला गरज आहे, मग ताबडतोब आमच्याजवळ कार्ड असलं तर आम्ही त्यांना मोफत देत असतो. त्यानंतर तशा प्रकारे आम्ही आमच्याकडे जी नोंद असते, समजा आपल्याकडे कार्ड नसलं तर त्या व्यक्तीशी आम्ही संपर्क करतो आणि ताबडतोब त्यांना ब्लड डोनेट करण्याला लावतो आणि तशा प्रकारे त्यांना ताबडतोब तात्काळ ब्लड उपलब्ध करून देतो.
अच्छा, आज साधारणतः किती वर्ष झाले असतील हे ब्लड डोनेशनचं जे कार्य चालू आहे?
जवळजवळ 96पासून, 1996पासून हे ब्लड कनेक्शन केलं जात आहे. त्याच्यामध्ये आता दिवसेंदिवस वाढ होते आहे, कारण आमच्याच कट्टा केंद्रामध्ये आता गेली 3 वर्ष सातत्याने हे ब्लड कलेक्शन केलं जात आहे.
आणि काय रिस्पॉन्स आहे?
अतिशय सुंदर अशा प्रकारे दिवसेंदिवस हे जे ब्लड डोनेटची जी संख्या आहे ती वाढत जाते. फक्त एवढं झालेलं आहे की आज कसं आलेलं आहे की ठराविक प्रत्येकजण या ठिकाणी हे ब्लड डोनेटसाठी आपले प्रयत्न करत असतात आणि त्यामुळे जे ब्लड डोनेटचे असतात त्यांचा जो कालावधी असतो हा कालावधी कमी पडतो आणि त्यामुळे थोडेसे ब्लड डोनेटर कमी पडतात आम्हाला. कारण आता ही विविध संस्था काय केलेल्या आहेत की संस्थेमध्ये हे अशा प्रकारचं ब्लड डोनेट करत आहेत, ब्लड कलेक्ट करत आहेत आणि त्यामुळे आम्हाला थोडं कमी पडतात तिथे ब्लड डोनेटर आहेत ते.
अच्छा, तुम्हाला अजून कनेक्टेड असे किती असे जे डोनेटर आहेत किंवा रक्तदान जे शिबिर भरवतात असे किती जण असे कनेक्टेड आहेत तुम्हाला?
आमच्याकडे जर 4-5 जण आहेत जवळजवळ असे.
तरी सुद्धा नावं?
आभाळ माया ग्रुप एक आहे, त्यांच्यानंतर सावरवाडला एक ग्रुप आहे, तेही अशा प्रकारचं राबवतात.
आणि तुम्ही हे जे आता डोनेशन जे करताय रक्ताचं आणि जी मंडळी येत आहे, आज जे कार्यालय तुम्ही घेतलेलं आहे ते मोफत आहे किंवा ती सुद्धा सेवा आहे की म्हणजे ती सिस्टम काय आहे? कारण आज रक्तदानासारखं मोठं कार्य तुम्ही करताय, हाती घेतलेलं आहे, आज लोक सुद्धा भरभरून साथ देतात.
बरोबर.
आज असं वाटतं की या ज्या हॉलचे ऑनर आहेत त्यांचंही नाव घेतलं जावं की त्यांनी आपल्याला दिलखुलासप्रमाणे दिलेलं आहे.
हो, बरोबर. बरोबर.
तर काय सांगाल तुमचं नाव?
ओमगरेश साई मंगल कार्यालयचे मालक जे आहेत मामा माडिये, या ठिकाणी आम्हाला जे आमचं अनिरुद्ध उपासना केंद्र कट्टा यासाठी मोफत अशा प्रकारची जागा उपलब्ध करून दिलेली आहे. आजचं या ठिकाणी जे व्यवस्थापन आहे हे संपूर्ण त्यांनी मोफत अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचा एकही पैसा आमच्याकडून ते घेत नाहीत, मोफत अशा प्रकारची त्यांची सेवा आहे. कित्येक दिवस ही मोफत सेवा आम्हाला कायमस्वरूपी आमची जी शनिवारी उपासना चालते त्यासाठी लागणारे इथे फॅन आहे, लाईट आहे, कुठलाही खर्च आमच्याकडून ते घेत नाही, विना मोबदला आम्हाला त्या ठिकाणी सेवा देत आहेत.
अच्छा वहिनी, तुम्ही काय सांगाल, आज जे रक्तदान केलं आहे किंवा बोलतात ना खांद्याला खांदा लावून तुम्ही आज इथपर्यंत कार्यरत आहात, काय सांगाल, कसं वाटतंय आज तुम्हाला रक्तदान
हां,
कसं बरं, छान.
केल्यामुळे आणि किती वर्ष करताय?
किती वर्ष? 4, 3.
म्हणजे हे कितवं वर्ष आहे? 3 वर्ष आहे. म्हणजे 3 वर्ष सतत तुम्ही रक्तदान करता. आणि येणाऱ्या पिढीला किंवा जे आज महिला आहेत किंवा यंग मुली आहेत त्यांना काय सांगाल की रक्तदान का करावं आणि त्यांनी का अशा अकॅडमीमध्ये यावं?
आपल्याला आपल्या कुटुंबामध्ये जर कुठेतरी आपल्याला वेळ प्रसंग गेला तर आपण सुद्धा आपल्याकडे आपण कुठेतरी केलेल्याचं हे मिळू शकतो आपल्याला ब्लड डोनेशन केल्यामुळे. आणि एखाद्या व्यक्तीचं आपण जर एखादा हे झालं, प्राण वाचला, रक्त ब्लड दिल्यामुळे आपल्याला प्राण वाचतो, मग ते तर आपल्याला किती महत्त्वाचं वाटतं एखाद्याच्या व्यक्तीचं जाणार. मग त्यासाठी त्याचं महत्त्व आम्हाला कळायला लागलं. म्हणून आज जवळजवळ मी 3 वर्ष कुठे पण असं असलं तरी ते देऊ शकते म्हणायचं
हा, कारण रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे.
श्रेष्ठ नाही, बरोबर.
आणि आज या दोन्ही गोसावी फॅमिलींचा आम्ही आभार मानतोय की वहिनी आल्या आणि गोसावी सर आहेत, अत्यंत सुंदर अशी माहिती दिली आणि जास्तीत जास्त संख्येने ह्या अशा अकॅडमीसाठी किंवा अशा कार्यासाठी हातभार लावा.
मत थोडक्यात बस झाले बस.
तुम्हाला जे जमेल, जसं शक्य होईल तसं तुम्ही त्यांना सपोर्ट करा, कारण रक्तदानासारखं कुठलं दानच नाही. एखादा, जसं आता वहिनी बोलल्या की एखाद्याचा जीव वाचू शकतो, तर तुम्ही सुद्धा याच्यात सहभागी व्हा आणि लोकांचा जीव वाचवा. खूप खूप आभार.
आणि श्रेष्ठ दान पण असतं, बरोबर.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासमोर जे गृहस्थ आहेत म्हणजे खूप मोठे मान्यवर आहेत आणि आभाळ मायासारख्या ग्रुपचे म्हणजे जे रक्तदानाचं एक मोठी संस्था आहे त्याचे कर्ता धर्ता आहेत rakesh dagre साहेब. आज ते सुद्धा ह्या ब्लड डोनेशनसाठी आलेले आहेत आणि हे कनेक्टेड आहेत सगळ्यांसाठी, म्हणजे अशा कार्यात ते सगळीकडे सहभाग असतात. एक छोटीशी गोष्ट त्याच्यात सांगतोय की ज्यावेळेला माझ्या मठाचा कार्यक्रम होता आणि डगरे साहेबांना फक्त बोललेलो की एक 300-400 बॉटल पाण्याच्या लागतील, त्यांनी जवळजवळ 700-800 पाठवले. असे दिलदार व्यक्तिमत्व असलेले आपले rakesh dagre साहेब, आज त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया. आज डगरे साहेब काय सांगाल, हे जे रक्तदान शिबिर जे भरवलं जातं आहे किंवा आभाळमाया ग्रुपतर्फे पण भरवलं जातं, आज अनिरुद्ध बापूंतर्फे भरवलं जातं, येणाऱ्या पिढीसाठी काय सांगाल?
खरं सांगतो तुम्हाला की आम्ही ज्यावेळी म्हणजे मी 12वीत होतो ना तेव्हापासून आम्ही इथे मी यायचो. आमची आजी यायची, म्हणजे DB Dolam साहेब यांची बायको नेहमी यायची आणि त्यांच्यासोबत आम्ही पण यायचो. ऑटोने आम्ही कावळेवाडीत यायचो. तेव्हापासून हा हे चालू आहे, यांचे उपासना केंद्र हे चालू आहे, तेव्हापासून इथेच चालू आहे. म्हणजे mahadev मली असतील किंवा त्यांचे मिसेस असेल, अशा खूप म्हणजे आता मी सगळ्यांची नावं घेत नाहीत, पण तेव्हापासून मी बघतोय भाई वेंगुर्लेकर असेल, हे कार्य त्यांचं चालू आहे. फक्त आता रक्तदान शिबिर मला वाटतं 3 वर्ष होतं आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे की कट्टा पंचक्रोशीत अशा प्रकारची रक्तदान शिबिरं होतात, चांगले चांगले. म्हणजे मी आज तर बघितलं की आभाळमाया ग्रुप तुम्हाला तर माहिती आहे आम्ही 250पर्यंत जातो, पण आज नवीन चांगले डोनर मला दिसले. म्हणजे आमचं लक्ष असतो की हा डोनर चांगला आहे किंवा भविष्यात हा डोनेट करू शकतो, तर एक चांगली संकल्पना आहे आणि आनंद वाटला मला. काल मला गोसावी गुरुजी, भाई वेंगुर्लेकर किंवा आमचे mahadev मलिये मामा यांनी पण सांगितलं की जरा तू ये म्हणून, आणि मी गावी होतो तर म्हटलं जाऊया आपण, बघूया कसा कार्यक्रम होतो ते.
आणि ॲक्च्युली डगरे साहेब तुम्ही मुंबईला असता, पण आज या या कार्यक्रमासाठी आला याच्याबद्दल खूप खूप आभार.
हो. नाही नाही नाही, स्पेशली नाही, मी ॲक्च्युली आलोच होतो गावी, पण माझं म्हणजे नशीब चांगलं की कितीतरी वर्षांनी मी या इथे आलो आणि मला चांगलं वाटलं. कारण लहान असताना मी इथे यायचो, या उपासना केंद्रात यायचो, इथेच बसायचो आणि हे करायचो. हे सगळे आपलेच आहेत, आमच्यात मामा मामी सगळे रिलेशनमध्ये सगळे आहे, मित्रपरिवार.
अच्छा, येणाऱ्या जी युवा पिढी आहे म्हणजे या रक्तदान शिबिरासाठी किंवा ब्लड डोनेशनसाठी जास्तीत जास्त संख्येने लोक यायला थोडे कचरत होते, आज थोडेसे फ्री माइंडनी येत आहेत, म्हणजे थोडीशी डेअरिंग दाखवत आहेत की आपण जाऊ शकतो, करू शकतो.
हो हो हो.
तर येणाऱ्या पिढीसाठी काय सांगाल?
नाही, काय आहे, आता तुम्ही बघितलं असाल महिलांचा सहभाग बघा खूप चांगला आहे. रक्तदान शिबिरात महिलांचा सहभाग म्हणजे गोसावी मॅडमनी जे रक्तदान केलं ना, ही एक उत्स्फूर्त अशी म्हणजे गोष्ट आहे. त्यांनी आमच्या आबाळमायाच्या रक्तदान शिबिरात पण केलेलं 6 महिन्यापूर्वी. ते त्यांना डॉक्टरांनी नाही म्हणून सांगितलेलं. लास्ट टाइम ग्रामपंचायत, वराड ग्रामपंचायत, ते स्पेशली आदल्या दिवशी ब्लड बँकमध्ये गेले, त्यांनी रिपोर्ट केले आणि ते रिपोर्ट घेऊन आले की मी सक्षम आहे ब्लड देण्यासाठी, आणि त्यांनी ब्लड डोनेट केलं आणि आज पण त्यांनी केलं. म्हणजे असे जर डोनर तयार होत असतील, मग त्यांनी काळजी पण घेतली पाहिजे. असं नाही की म्हणजे ब्लड डोनेटच करत राहायला पाहिजे, स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे. पण असे जर ब्लड डोनर कट्टा पंचक्रोशीत तयार होत असतील तर खरोखरच आनंद आहे आणि हे भविष्यात चांगलं एक अवेअरनेस तयार झालं इथे.
नाही नाही, ही कळकळ असावी की माणसाकडे की आज आपण जे ब्लड डोनेशन करतोय त्याचं कोणाला तरी कुठेतरी असा फायदा होईल की त्याचा प्राण वाचला जाईल, जीव वाचवता येईल.
हो, निश्चित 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 निश्चित.
तर अशा संस्थेबद्दल किंवा आज तुम्ही इथपर्यंत आलात, तुमचे खूप खूप आभार. आणि एक शेवटचा प्रश्न करतोय की हे जे ब्लड डोनेशनचं जे कार्य चालू आहे, तर तुमची जर परमिशन असेल किंवा तुमची मान्यता असेल तर तुमचा मोबाईल नंबर दिला जाईल की जेणेकरून थोडक्यात एक अशी माहिती द्या की जर कोणाला मुंबईसारख्या ठिकाणी किंवा गोवा आहे किंवा आपली पणजी आहे किंवा मालवण आहे, जर रक्ताची गरज आवश्यकता लागली, अगदी म्हणजे अर्जंट आहे आणि त्याचा जीव जाण्यासाठी राहिलेला आहे फक्त आणि तो वाचवायचा आहे आपल्याला, तर कशा प्रकारे तुम्ही सहाय्य करता?
हो हो. तुम्हाला एका 30 सेकंदात एक उदाहरण सांगतो. रात्री आम्ही ओरोसला जेवायला गेलेलो, सगळे भजनी मंडळी भजन करून जेवायला गेलो. लांजावरनं मला फोन आलेला माझ्या एका ऑफिस कलिगचा की लांजात त्याच्या बायकोची डिलिव्हरी आहे आणि त्याला रक्त पाहिजे. तो एवढा घाबरलेला, त्याने मला रिपोर्ट पण पाठवले. तर माझे मामा होते, छोटू मामा होता, मित्रपरिवार होता, विवेक सावंत होता. ते मला म्हणाले, अरे राकेश, लांजावरनं फोन आला. मी म्हटलं जर लांजाला रक्त लागत असेल आणि माझ्याजवळ जर सॅम्पल असतं तर आम्ही इथून पण घेऊन गेलो असतो. इव्हन छोटू मामा पण बोलला की आम्ही इथून रक्त घेऊन जाऊया. म्हणजे आपल्या इथे अशी माणसं आहेत जी कधी पण उपलब्ध असतात. त्यासाठी आता तुम्ही म्हणाल की रक्त देण्यासाठी तर आपली स्मिता कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट कट्ट्यावर तिथे आम्ही कार्ड ठेवलेली आहेत सगळी, एकाच ठिकाणी आमची कार्ड आहेत. सिंधुदुर्गातनं कोणी पण कार्ड मागितलं कुठेही असेल तर तिथे येऊन घ्यायचं. मोबाईल नंबर वगैरे, माझा नंबर तर सर्वांजवळ ऑलमोस्ट आहे, पण मी पुन्हा एकदा सांगतो, 9987762896 हा माझा मोबाईल नंबर आहे. रात्री अपरात्री कधी पण, सकाळी दिवस रात्र 24 तासात कधी पण फोन करायचा. कुठेही गोवा, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, कोल्हापूर, सांगली आणि मुंबई इथे कधीही रक्ताची कमी कुणाला पडणार नाही, एवढा शब्द आहे आपला.
तर मित्रांनो, आज rakesh dagre साहेबांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे आणि जर तशीच गरज असेल तर कॉल करा, उगीच डिस्टर्ब करण्यासाठी कॉल करू नका.
<laughs> गप्पा मारण्यासाठी तर करू नका.
कारण हा बरेच जण असे आहेत की फालतू गोष्टीसाठी सुद्धा फोन करतात, आभार मानण्यासाठी करतात, तितका वेळ त्यांच्याकडे नसतो.
<laughs>
आज rakesh dagre साहेबांचे आभार मानतो आहे. आणि तुम्ही फक्त आता सांगा की या अनिरुद्ध बापू या अकॅडमीला तुम्ही शिकवता, तर जाता जाता काय सांगाल, ह्या अनिरुद्ध बापू जी अकॅडमी आहे, आज हे लोक आज कार्यरत आहात, त्यांच्यासाठी काय सांगाल?
हो हो. मी नेहमी सांगतो, मी शुभेच्छा देतो तेव्हा पण सांगतो की ही जी माणसं आहेत ही आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यासोबत राहायला पाहिजेत. असंच कार्य यांच्यातर्फे व्हायला पाहिजे. आणि आमच्या ग्रुपतर्फे माझं वैयक्तिक आणि आम्ही पण यातलेच आहोत, माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत त्यांच्यासाठी. असेच कार्यक्रम घेत राहा आणि आम्ही पण सहभागी होत राहू.
खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
blood donation कट्टा इथे आलेलो आहे, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं कट्टा बाजारपेठ इथे असलेलं साई मंगल कार्यालय आज. आणि आपल्यासमोर जे बसलेले आहेत ते मलिये कुटुंब आहेत. वहिनीने आत्ताच रक्तदान केलेलं आहे. आज त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया की हा कार्यक्रम साधारणतः किती वर्ष तुमचा चालू आहे?
नमस्कार.
नमस्कार.
हे तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष.
आमच्याकडे इथे तिसरं वर्ष. आमचं बरीच वर्ष चालतं इकडे अनिरुद्ध उपासना केंद्रामार्फत.
मुंबईला 96पासून चालू करतात. मुंबईला 1998 पासून रक्तदान शिबिर करतात. आमच्याकडे यावेळी इथं तिसरं वर्ष
अच्छा, काय रिस्पॉन्स आहे?
चांगलं आहे.
किती संख्येने लोक रक्तदान?
गेल्या
पहिल्या वर्षी आमच्याकडे 34 झाली, गेल्या वर्षी 54 झाली आणि यावर्षी आता सांगू शकत
48, गेल्या
साधारणतः किती रेकॉर्ड होईल ते आता संध्याकाळी?
50च्या आसपास आहे.
60 पर्यंत होईल.
50-60.
आणि रक्तदानाच्या शिबिराला जे आपल्या पंचक्रोशीतून लोक येतात त्यांची मतं काय असतात त्याबाबत? कारण पहिलं तर रक्तदान एवढं हे होतं म्हणजे की लोक इंटरेस्ट दाखवत नव्हते, त्याच्यामध्ये आवड दाखवत नव्हते.
हां,
आज तुम्हाला कसं वाटतंय की लोक कशा प्रकारे आवड दाखवत आहेत आणि रक्तदानासाठी येत आहेत?
नाही, आता म्हणजे पूर्वीपेक्षा की नाही आता खूप रक्तदानाला शिबिराला रिस्पॉन्स आहे लोकांचा आणि बरंच म्हणजे बरेच रिजेक्ट होतात, नाहीतर मला वाटतं 70-75 झाले असते, रिजेक्ट होतात.
असे त्यांची तब्येत
हो हो.
हां, काय काय कोणाला गोळ्या चालू असतात, कुणाची म्हणजे BP हे होतो, अशा काही तांत्रिक बिघाडामुळे कमी होतं.
आणि येणाऱ्या युवा पिढीसाठी मले साहेब काय सांगाल? येणाऱ्या युवा पिढीसाठी काय सांगाल, काय संदेश द्याल?
म्हणजे त्यांनी आणि उत्तेजित व्हावं आणि जास्त जास्त करून लोकांनी ब्लड डोनेट करून त्या प्रत्येक शिबिराला सहकार्य करावं असं.
हां.
तर आज मित्रांनो जे कट्टा बाजारपेठमध्ये म्हणजे तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं रक्तदान शिबिर, अनिरुद्ध बापूंचं जे अकॅडमी आहे म्हणजे एक जो ग्रुप आहे तो रक्तदान शिबिरासाठी जे कार्यरत आहेत त्याच्यातले एक आपले अमित शंकरदास आहेत. आज त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया, आज किती वर्ष तुम्ही सेवा करता
हा, नमस्कार. मी अमित सिंह शंकरदास. मी 2004 सालापासून बापूंच्या सेवेत आहे. म्हणजे 2004 सालापासून आमच्या इथे उपासना केंद्र चालू आहे, तिथे आम्ही रेग्युलर येतो आणि 2004 सालापासून आम्ही ही सेवा करत आहोत.
आणि कसं वाटतंय की आज जे रक्तदान, आज ही जी 13 तारीखच आहे, 13 एप्रिल ही म्हणजे तो दिवस जो येतो 13 एप्रिल येणार आहे, 13 एप्रिल येणार आहे, त्याच्या अगोदर कशी काय तयारी असते?
हां, हे कसं होतं, आमच्याकडे आमच्या संस्थेमार्फत जे आमचं मुंबईला मेन ऑफिस आहे, म्हणजे आमच्या बापूंच्या संस्थेतून आम्हाला साधारण एक महिन्यापूर्वी जी तारीख ठरवली जाते तिथून आम्हाला मेसेज येतो की 13 तारखेला आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिबिर आयोजित करायचं आहे. त्याप्रमाणे जे शिबिर आयोजित करण्यापूर्वी जी काय पूर्वतयारी करावी लागते ती आम्ही आमच्या केंद्रातले जे सप्तसंघ सेवक आहेत, जे आमचे कार्यकर्ते सेवक आहेत, ते मिळून आम्ही ते त्या ब्लड डोनेशनच्या मिटिंग आयोजित करणे, त्याच्यानंतर वर्तमानपत्रात पब्लिसिटी करणे किंवा इतर जे काय स्टेटसला ठेवणे, ॲप बनवणे, हे सगळं आम्ही करत असतो. आणि हे सगळं करून झाल्यावर आम्ही लोकांशी संपर्क साधतो. गेल्या वर्षीचं, मागच्या वर्षी जे आमच्याकडे लोक आलेले असतात त्यांचं आमच्याकडे रेकॉर्ड ठेवलेलं असतं, ते रेकॉर्ड आम्ही बघतो, त्यांच्याशी परत आम्ही संपर्क करतो आणि हे संपर्क करून जास्तीत जास्त डोनर आम्हाला कसे उपलब्ध होतील यांची आम्ही विशेष काळजी घेतो.
आणि ज्या संख्येने आज डोनेटर येत आहेत किंवा म्हणजे संख्या वाढत चालली आहे, मग त्यांची सेवा करण्यासाठी आज अमित हे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, पण खास या दिवसासाठी तुम्ही सुट्टी वगैरे घेऊन कसं काय मॅनेज करता?
नाही नाही, कसं होतं आता हे जे आमचं जे चालू आहे हे आमच्या सद्गुरूंच्या कृपेने सगळं चालू आहे. आमच्या जीवनामध्ये जे काय सुखदुःख येतात त्याच्यावर अडीअडचणीवर मात करण्यासाठी आम्ही आमच्या सद्गुरूंना धाक मारतो. त्याच्यामुळे ते आमच्या अडीअडचणींना हे 24 तासच उभे असतात. त्याच्यामुळे आम्ही एक नोकरी ही करतच असतो, त्याच्यातला एक दिवस आम्ही त्यांच्यासाठी ॲडजस्ट करून ही सेवा करत आहोत.
आणि आज जी आज जास्तीत जास्त संख्येने लोक इथे आलेले आहेत डोनेशनसाठी, काय सांगाल येणाऱ्या त्या पिढीसाठी की त्यांनी डोनेशन का करावं?
कसं असतं, रस्ते अपघात हे भरपूर वाढलेले आहेत. आता आपल्याला माहितीच आहे की दिवसेंदिवस रस्त्यावरच्या अपघातांचं प्रमाण हे वाढलेलंच आहे. आणि जेव्हा अपघात होतो त्यावेळी प्रथम आवश्यकता असते ती रक्ताची. आणि हे रक्त मिळवताना काही वेळेला याच्या अगोदर खूप लोकांची हाल व्हायचे, परंतु आता हे रक्तदान शिबिर आयोजित केल्यामुळे आम्हाला माहिती आहे की आमच्याकडे रक्त हे त्या लोकांना मिळू शकतं. आणि जेव्हा हा असा प्रसंग घडतो तेव्हा आम्ही आमच्याकडे जी कार्ड असतात तेव्हा की जेव्हा एखाद्या पेशंटला रक्ताची आवश्यकता असते त्यावेळी आम्ही त्यांना हे रक्त विनामूल्य देत असतो. त्याच्यामुळे एखाद्याचा आम्ही केलेल्या रक्तातून एखाद्या माणसाचा जीव वाचतो, ह्याच्यापेक्षा आमच्याकडे पुण्याचं काम दुसरं कोणतं नाही आहे.
चालेल. मग आज अमित शंकरदास साहेबांनी आज आपल्याला आपले जे विचार होते भरभरून सांगितलेलं आहे की कशा प्रकारे सेवा केली जाते आणि रक्तदानासारखी तर कुठली सेवाच नाही. आणि आज ते गव्हर्नमेंट सर्वंट असून ती सेवा करतायत, महाराजांची सेवा करतायत. आणि आज जी आहे ती ही लोकसेवा आहे की त्यांनी लोकार्पण केलेलं आहे की आपण येणाऱ्या पिढीसाठी किंवा येणाऱ्या पिढीने रक्तदान का करावं, की जेणेकरून कुठे अपघाती असेल, कोण आजारी असेल, त्याला वेळेवर रक्ताचा पुरवठा होतो. त्याच्यामुळे एखाद्याचा जीव जाऊ नये. आज मोठं कार्य हाती घेतलेलं आहे. आज असलेल्या संपूर्ण अनिरुद्ध बापू अकॅडमी ग्रुपला मी भरभरून शुभेच्छा देतो आणि अमित शंकर दादा यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
हरिओम श्रीराम अंबज्ञ.
तर मित्रांनो, आपल्या समोर जे आहेत ते समीक्षा संतोष पोखरणकर आहेत. आज त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया आपण की आज जे रक्तदान आहे आणि अनिरुद्ध बापू जे अकॅडमी आहे किंवा जे ग्रुप आहे त्या ग्रुपतर्फे आज हे जे रक्तदान होत आहे, आज आपण ताईंकडनं जाणून घेऊया. ताई, काय बोलाल, तुमचा आजचा हा अनुभव?
हरिओम. मी कावडे वडीमधून आली आहे, श्रद्धा वाड म्हणून. अनिरुद्ध बापूंची भक्ती आज कित्येक दिवस सुरुवात केल्यापासून आजपर्यंत 25 वर्ष झाली नामस्मरण भक्तीत आहे. मला आज जाणून घ्यायचं म्हणजे सांगायचं आहे, आज हे जे काय रक्तदान बापूने ठेवलं आहे, अनिरुद्ध बापूने, आज ते खरंच रक्तदान कशासाठी ठेवलं आहे? आज हे कलियुग आहे. काही काही लोक आजारी असतात, कधी कोणाला रक्ताची जरुरी असली तर आपल्या रक्तामुळे बाकीच्या लोकांचे प्राण वाचवावे अशासाठी हे रक्तदान ठेवलं गेलं आहे. आणि ह्यात आम्ही खारीचा वाटा म्हणून अनिरुद्ध बापूंचे भक्त म्हणून हे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे, त्याच्यात मी सहभाग आज घेतलेला आहे. आणि अशा बऱ्याच तरुण पिढीने आज या गुणसंकीर्तन ह्या अनिरुद्ध रक्तदान शिबिरमधून खारीचा वाटा उचललेला आहे. आणि खरोखरच हे बापू अशी जी कामं काय करून घेत आहेत ते आजच्या कलियुगात कुठच्याही व्यक्तीला काही त्रास असला काय असला तर संकट काळाच्या वेळेला मदत म्हणून, मदत कार्य म्हणून हे रक्तदान आम्ही देतो हरिओम केंद्रामधून.
उसळ थोडी उसळ.
नको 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 माका नको.
होय महाराजा.